मुंबईतल्या tardeo भागात असलेलं बेस्टचं वीज भरणा केंद्र मागील अनेक दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे इथल्या रहिवाशांची मोठ्या प्रमाणावरती गैरसोय होते. या केंद्राऐवजी बेस्टकडून जो पर्याय देण्यात आला आहे तो खूप दूर असल्यानं तिथल्या केंद्रावरती ताण वाढतोय. त्यामुळे तिथेही लांबच लांब रांग नागरिकांना लावावी लागते. इतकंच नव्हे तर जे वीज बिल केंद्र बंद झालंय तिथं कुणाचंच लक्ष नसल्याचं दिसून येतंय, कारण ते ठिकाण सध्या गर्दुल्ले आणि दारुड्यांचं अड्डा बनलंय अशी तक्रार नागरिकांनी केली आहे. बरं, बिल भरणा केंद्र बंद करण्यापूर्वी कोणतीच पूर्वकल्पना देण्यात आली नव्हती. बऱ्याच दिवसांनी बेस्टकडून इथं एक फलक लावण्यात आला.
तर जवळजवळ मी 33-35 वर्षापासून इथेच बिल भरायला येते. आता हे 2-3 महिन्यापासून बंद आहे, त्याच्यामुळे आमची फार गैरसोय होते. आमचं कसं असतं, आम्ही मुलांना शाळेत सोडतो आणि महिला येऊन इथं भरतो, ज्येष्ठ नागरिक येऊन इथं बिल भरतात. त्याच्यामुळे जवळच्या जवळ असल्यामुळे आम्हाला स्पेशल वेळ काढायला त्यासाठी टाईम गरज नव्हती. पण आता काय झालं आहे, ताडदेवमध्ये हे एकच हे होतं की बिल भरू शकत होतो आपण, आणि आता आहे ते नवजीवन सोसायटीच्या इथे आहे आणि बस डेपोच्या mumbai सेंट्रलच्या तिथे आहे. आणि एवढ्या लांब आम्हाला जाणं शक्य नाही आहे, कारण एवढ्या जवळच्या जवळ टॅक्सी येत नाही आणि चालत जाणं पण शक्य नाही आहे. त्याच्यामुळे फार गैरसोय होते. तर आधी बोर्ड लावला नव्हता, तर त्यांनी सांगितलं की तो जो माणूस घेत होता पैसे वगैरे तो रिटायर्ड झालेला आहे, थोड्या दिवसात परत चालू होईल बोलले. पण थोड्या दिवसांनी हा बोर्ड लावला, त्याच्यामुळे हे कम्प्लिटली बंद केलं असं आमच्या लक्षात आलं. आत्ता आम्हाला हे परत चालू करायचं आहे, कारण लोकांची गैरसोय व्हायला नको, त्याच्यासाठी हे परत चालू करायचं आहे आम्हाला.
लोक इथे पैसे द्यायला तयार आहेत, परंतु इथे घेण्यासाठी कर्मचारीच नाही. 2 वर्ष अगोदर आयुक्तांनी याबाबत म्हणजे भरती काढलेली, परंतु यामध्ये अद्याप इथे लोक आयुक्त म्हणजे कर्मचारी नियुक्त केला नाही लोकांचे, म्हणजे कॅश कलेक्शन पैसे घेण्यासाठी. ते लोकांची, स्थानिक लोकांची भरपूर गैरसोय होते. त्यामुळे गेल्या 4 महिन्यापासून इथे लोक कर्मचारी नसल्यामुळे इथे गर्दुल्ल्यांचा अड्डा झालेला आहे. म्हणजे स्थानिकांना ये जाण्यासाठी पदचारी व्यवस्थाही असताना किंवा लोक लाईनीत उभा असताना यामध्ये जे गर्दुल्ले इथे रोज बसण्याचा इथे अड्डा झालेला आहे.
आणि गेले कित्येक वर्ष मी इथे लाईट बिल भरते, पण आता हे बोर्ड बघितल्यापासून 4 महिन्यापासून तर हे बंदच आहे आणि बोर्ड तर आता नवीन लावलेला आहे. आता हे बोर्ड लावल्यामुळे काय झालं आहे, ह्या एरियाला लाईट बिल भरणे इथेच योग्य आहे, लांब जाता येत नाही. मोस्ट ऑफली हाऊसवाईफ आहेत या एरियात, पोलिसांच्या मिसेस वगैरे आहेत, बाकी अजून आहेत. तर नुसतं सांगतायत कर्मचारी नाही, हा काय मुद्दा मला पटत नाही आहे की कर्मचारी नाही म्हणून तुम्ही पूर्ण हे बंद कराल. आणि ते ठोस कारण काय देत नाही आहेत, नुसताच बोर्ड लावून ठेवला आहे. का सगळेच जण टॅक्सीन बसनेच जाणार आहेत का? तेवढा वेळ तरी बस पण किती वेळाने येते हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. बसेस पण कमी झाल्यात, रूट चेंज झालेत, त्यामुळे लोकांना ती गैरसोयच होते. आणि तुम्ही लाईट बिल भरायला टॅक्सीने कोण जातं हो आजकाल? आणि वयस्कर लोकांना पाठवलं तर ते एवढं चालत जाणार आहेत का एवढ्या लांब?
बेस्ट संदर्भातील प्रश्नांवरती मागील अनेक दिवसांपासून बेस्ट कामगार सेनेने देखील आक्रमक पवित्रा घेतलाय.
वस्तुस्थिती अशी आहे की हे लोक बिल भरण्यासाठी आलेले आहेत, तासन तास हे लाईनमध्ये आहेत. म्हातारी लोक, तरणी लोक, लहान मुलं, आपल्याकडे पैसा येतोय पण पैसा बेस्टला नको आहे काय? आमचा पैसा आम्हाला कलेक्ट करण्यासाठी आमच्याकडे ऑफिसेस नाहीत, आमच्याकडे कर्मचारी नाही.
माणसानं.
आणि कर्मचारी नाही म्हणजे कशासाठी? महानगरपालिकेने सांगितलं कर्मचारी परत नेमायचे नाही म्हणून तुम्ही कर्मचारी घेतले नाहीत. कोण देतं कर्मचाऱ्यांना पगार? बेस्टला हा पगार इलेक्ट्रिक MERCकडनं मिळतो, हा महानगरपालिका देत नाही.
MES.
तरी पण बेस्ट आणि महानगरपालिका या डिपार्टमेंटमध्ये पैसे घालत नाही आहे, कामगार नेमत नाही आहे आणि लोकांची अशी हालत चाललेली आहे. पैसा येणारं डिपार्टमेंट आहे, इथे पैसा येतोय तो सुद्धा घ्यायची यांची इच्छा नाही.
बेस्टच्या जनसंपर्क प्रमुखांना याबाबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. पण वीज बिल भरणा केंद्रावरती जो फलक लावण्यात आलाय त्यावर प्रशासकीय कारणास्तव वीज बिल भरणा केंद्र बंद आहे असं स्पष्टीकरण प्रशासनाकडून देण्यात आलंय. पण ते किती दिवस बंद राहणार या संदर्भात कोणतीच माहिती बेस्टने दिलेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, tardeo.